चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे अभ्यासकट्टा ॲप्लिकेशनवर. या ठिकाणी हे लाईव्ह सेशन आपण घेतोय. टेस्ट क्रमांक सव्वीस आहे. या ठिकाणी हे लाईव्ह यूट्यूबला लाईव्ह नसणार आहे, हे नंतर एखाद्या वेळेस टाकू यूट्यूबला, पण ॲपवर लाईव्ह आहे. जेवढे विद्यार्थी मित्र लाईव्ह आहेत त्यांना या ठिकाणी जॉईन करता येईल, कमेंट्स करता येईल. मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण होता असा प्रश्न आहे. तीस तीस प्रश्नांच्या सिलेबसनुसार काय करतोय मी, टेस्ट बनवलेले आहेत. पन्नास टेस्ट पेपर तुम्हाला देणार आहे शिपाई भरती स्पेशल. ओके, क्लर्कवाल्यांना सुद्धा हे पेपर्स बघता येईल. आणि सध्या प्रजासत्ताक दिन स्पेशल ऑफर चालू आहे, ऐंशी टक्के प्लस सूट आहे. याच्यापेक्षा कमी फीसमध्ये तुम्हाला पुन्हा व्याज भेटणार नाही. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि पटकन आपला अभ्यास सुरू करा. मौर्य साम्राज्य एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोण? उत्तर सगळ्यांना माहिती, बिंबिसार, चंद्रगुप्त मौर्य, बिंदुसार, अशोका. कोण? चंद्रगुप्त मौर्य. पण चंद्रगुप्त मौर्याबद्दल इतर काही गोष्टी विचारल्या तर कोणत्या वंशाचा पराभव केला? तर नंद वंशाचा पराभव केला. नंद वंशातला जो राजा होता राजा धनानंद, त्याचा पराभव. उत्तर भारतामध्ये मध्ये मोठं साम्राज्य, यस तुमच्यात उत्तर देत आहेत बरेच जण. ग्रीक आक्रमक होता सेल्युकस निकेटर, त्याच्यासोबत यांनी तह केला होता. आणि पहिलं भारतीय साम्राज्य साम्राज्य असा याचा उल्लेख आपल्याला दिसतो, मौर्य डायनास्टी आणि चंद्रगुप्त मौर्य यावर तुम्हाला प्रश्न येतो, उत्तर देत चालायचे आहे. पुढे जातोय, चंद्रगुप्त मौर्याला सत्तेपर्यंत पोहोचवण्यामध्ये कोणाचा निर्णायक वाटा होता? प्रश्न भारी आहे. चंद्रगुप्त मौर्याचा गुरु कोण? अशोक, मेगास्थानिस, चाणक्य, बिंदुसार. उत्तर तुमचं पाहिजे मला पटकन. त्या व्यक्तीला आणखी नावं आहे, विचारलं गेले, उत्तर द्यावं लागेल. चंद्रगुप्तांचा मार्गदर्शक होता तो, त्यांचा पत प्रधानमंत्री होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं अर्थशास्त्र नावाचा अर्थशास्त्र नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिला आहे. चला कमेंट्स पाहिजे मला. राजकारण, प्रशासन, अर्थशास्त्र याचे ते तज्ज्ञ होते. मौर्य सत्तेचे खरे शिल्पकार आम्ही त्यांना म्हणतो, ते आर्य चाणक्य. आर्य चाणक्याला आम्ही विष्णुगुप्त नावाने सुद्धा ओळखतो. काय? विष्णुगुप्त नावाने सुद्धा ओळखतो. त्यानंतर त्यांना आम्ही कौटिल्य या नावाने सुद्धा ओळखतो. काय? विष्णुगुप्त, कौटिल्य या नावाने सुद्धा ओळखतो. पुढे जातोय आपण. मौर्य साम्राज्याची राजधानी कोणती होती? बघा, राजधानी तुम्हाला विचारली. उज्जैनी, तक्षशिला, पाटलीपुत्र, कौशांबी. उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. चला बघूया किती जणांना येत आहे. आजचं ते पाटणा नावाचं शहर आहे, गंगा आणि सोन नदीचा संगम त्या ठिकाणी ते होतं. मला कमेंट्स पाहिजे. व्यापारी आणि प्रशासकीय केंद्र होतं. आणि मग त्याचं वर्णन मेगास्थानीस करतोय, जबरदस्त असं वर्णन करून ठेवतोय. अनेक साम्राज्याची ती राजधानी राहिली आहे. तिचं नाव आहे पाटलीपुत्र, जे की बिहारमध्ये होतं. मौर्य साम्राज्याची राजधानी.
आता अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? मी आत्ताच तुम्हाला सांगितलं अर्थशास्त्र. चला कमेंट बॉक्समध्ये पटकन. राजकारणावरचा ग्रंथ आहे, अर्थशास्त्र आहे पण राजकारणावरचा मुख्यत्वे, म्हणजे कर प्रणाली, गुप्तहेर यंत्रणा, प्रशासन हे सगळं प्राचीन भारताला एक मार्गदर्शन करणारा राजकीय ग्रंथ हा लिहिला तो कौटिल्यांनी लिहिला, चार्य चाणक्यांनी लिहिला, विष्णुगुप्तांनी लिहिला, तीनही नावं त्यांच्यासाठी. पुढे चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारामध्ये अनेक ग्रीक प्रवासी येऊन गेलेले, त्यामधला एक महत्वाचा ग्रीक प्रवासी कोण? बघा, चंद्रगुप्त मौर्यांच्या दरबारामध्ये तो खूप जास्त दिवस राहिला आहे, त्याचं नाव झालं फायान, ह्युएत्संग, मेगास्थनीस, यित्सिंग. चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारातला पाच नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर तुम्ही देणार आहे. हा विचारला जातो बघा. मी हे आजची टेस्ट ही स्पेशल प्राचीन भारताच्या इतिहासावर आहे, कारण प्रश्न तेवढे आले आणि अशोकाचे जे शिलालेख आहे त्यामध्ये आपल्याला या गोष्टींचा उल्लेख आढळतो. ओके, प्रजेला दिलेले नैतिक संदेश याच्यामध्ये आपल्याला आढळतात. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. कोण तो? खरा म्हणजे ग्रीक हा राजदूत होता. तो कोण होता? ग्रीक राजदूत होता. प्रवाशांनी त्याला राजदूत असं म्हटलं जातं बऱ्याच ठिकाणी. तो ग्रीक राजदूत होता, सेल्युकस निकेटरकडून तो भारतामध्ये आलेला होता आणि त्याने इंडिका नावाचा एक ग्रंथ सुद्धा लिहिलेला आहे. त्यावरही प्रश्न आलेला आहे, कदाचित येईल पुढे या लेक्चरमध्ये. मेगास्थनीस असं आपण त्याला म्हणतोय का. इंडिका ग्रंथ, मौर्य समाज, प्रशासनाचं वर्णन, विदेशी स्रोतामधला एक महत्त्वाचा इतिहासकार म्हणून याच्याकडे आपण बघतो. सम्राट अशोकाने बौद्ध धर्माचा स्वीकार कोणत्या युद्धानंतर केला? सम्राट अशोक आहे, बौद्ध धर्म स्वीकारतोय, ते युद्ध आहे, त्याने त्यांच्यावर परिणाम झालाय खूप मोठा. मगध, तक्षशिला, कलिंग, अवंती. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इसवी सन पूर्व दोनशे एकसष्ट लक्षात ठेवा पहिली गोष्ट, इसपू दोनशे एकसष्ट. आणि कलिंगचं ते युद्ध आहे, कुठलचं? कलिंग युद्ध ते आहे, लक्षात ठेवा. त्या युद्धामधला तो नरसंहार वगैरे त्यांनी बघितला, हिंसा बघितली, मृत्यू बघितले, व्यथित झाले आणि म्हटले की मला आता युद्ध युद्ध करायचं नाहीये, मी धम्म विजयाचा मार्ग त्या ठिकाणी स्वीकारतो आहे. कलिंग युद्ध. त्यानंतर कलिंग युद्धाचा परिणाम कोणता आहे? सरळ उत्तर दिलंय मी पटकन. कलिंगा वार, अशोका आज टर्निंग पॉइंट असं आपण त्याला म्हणतो. हिंसेचा त्याग आहे, नैतिकता, करुणा, अहिंसा याचा प्रचार आहे. मला उत्तर पाहिजे. शेजारच्या राज्यांशी शांततामय संबंध ठेवायचे, त्यासाठी ते काम करतायत. धम्म महामात्रांची नेमणूक त्या ठिकाणी होते आहे आणि साम्राज्य एकत्र ठेवण्याचा नवा मार्ग ते अवलंबत आहेत. धम्म विजयाकडे कल या युद्धाचा परिणाम आपण बघतोय. सम्राट अशोकाने स्वीकारलेली धम्मनीती कशावर आधारित होती? धम्मनीती.
हिंसा, अहिंसा, करुणा, नैतिकता, युद्ध, युद्ध, राजकीय सत्ता. बघा, नो स्वॉर्ड, तलवार वापरायची नाहीये. नैतिक संकल्पना आहे, सगळ्या धर्मांप्रती सहिष्णुता असली पाहिजे, प्राण्यांची हिंसा टाळली पाहिजे, माता पिता गुरु यांचा सन्मान केला पाहिजे, सामाजिक सुधारणा केल्या पाहिजे. सगळं होतं अहिंसा, करुणा आणि नैतिकतेमध्ये. धम्म. पुढे अशोकाच्या शिलालेखामधून मुख्यत्वे कोणती माहिती मिळते? बघा, सम्राट अशोकाचा शिलालेख, कर प्रणाली, धम्म व नैतिक उपदेश, सैन्य रचना, व्यापार मार्ग. अशोकांचा शिलालेख काय माहिती देतो? इंटरेस्टिंग आहे. शिलालेखामधून बरेचसं आपण त्या ठिकाणी आपल्याला शिकायला भेटतं. सम्राट अशोक आणि शिलालेख हे समीकरण आहे. संपूर्ण भारतभर प्रजेला दिलेले नैतिक संदेश, नैतिक उपदेश आणि धम्माची शिकवण आणि प्राकृत भाषेचा वापर आहे, पाली भाषेचा वापर या ठिकाणी आपला मुख्यत्वे दिसतो आहे. आणि राजकारण नाही, लोककल्याण त्यावर भर दिलेला या ठिकाणी आपल्याला दिसतोय. मौर्य प्रशासनामध्ये प्रांत प्रमुखाला काय म्हणायचे? बघा, मौर्य साम्राज्य प्रांताचा प्रमुख आहे अमात्य, युवराज, महामात्र, सेनापती. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. उच्च असा तो प्रशासकीय अधिकारी होता. धम्म महामात्र याची विशेष अशी नेमणूक झालेली असायची. महामात्र काय प्रमुख आहे, प्रांताचा प्रमुख आहे, प्रांतातलं प्रशासन. मौर्य प्रशासनाची वैशिष्ट्य तुम्हाला माहीत असावे तुम्ही जेव्हा हा पेपर देणार आहात हायकोर्टाचा. बघा, इथे शिपाई भरतीची स्पेशल बॅच सध्या रिपब्लिक डे ऑफर चालू आहे, ऐंशी टक्केपेक्षा जास्त डिस्काउंट आहे. एक महिन्याची बॅच सुद्धा आता तुमच्याकडे अवेलेबल करून दिली, फक्त एक महिना, कारण परीक्षा जवळ आली आहे. दोन महिन्याची बॅच सुद्धा आहे, तीन महिन्याची सुद्धा आहे. एकदम कमी फीसमध्ये तुम्हाला चालक, शिपाई, क्लर्कची बॅच किंवा टेस्ट पेपर सुद्धा घेता येईल, झालेले पेपर्स घेता येईल, नोट्स घेता येईल. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस बारा, या नंबरला व्हॉट्सअप करा. तलाठी भरतीची बॅच आहे, ग्रामसेवकचे बॅचेस आहे, सध्या ऑफरमध्ये तुम्ही जॉईन होऊन जा. बौद्ध धर्माचा संस्थापक कोण होता? बघा, बौद्ध धर्माचा संस्थापक तुम्हाला विचारलाय. महावीर, बुद्ध, पार्श्वनाथ, कपिल. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आणि सगळ्यांना माहिती आहे इसवी सन पूर्व सहाव्या शतकामध्ये कार्य करतायत, मला उत्तर द्या. दुःख निवारणाचा मार्ग हे सांगतायत, ओके. जातीभेदाला विरोध आहे, कोण? गौतम बुद्ध यांनी या ठिकाणी हा संदेश दिला, बौद्ध धर्म स्थापन केला. बौद्ध धर्मातला पवित्र ग्रंथ संग्रह त्याला काय म्हणतो आम्ही, तो कोणत्या भाषेत आहे? पवित्र ग्रंथ संग्रह, ग्रंथ संग्रह म्हटले बरं, वेद, त्रिपिटक, आगम, पुराण, उत्तर जमली पाहिजेत. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पाली भाषेमध्ये संकलित असे हे तीन ग्रंथ होते. ओके, बौद्ध संघांसाठी ते मार्गदर्शक आणि थेरवाद परंपरा जी आहे त्याच्यामधले ते महत्वाचे त्रिपिटक कोणते आहेत ते तीन पिटक माहीत असावेत.
विनय पिटकाचा मुख्य विषय कोणता आहे बघा. आता त्या पिटकांबद्दल मी जरा डिटेलमध्ये चाललोय. तुमचा एकही मार्क कटणार नाही याची मी या ठिकाणी पूर्ण काळजी घेतोय. तुम्हाला एकही टेस्ट पेपर तुम्ही चुकवू नका, तुमचा मार्क एकही जात नाही. तीस पैकी तीस साठी लढायचं आपल्याला, तीस पैकी तीस. बघा, भिक्षू भिक्षुणींचे नियम कशामध्ये आहे, तत्वज्ञान कशात आहे, उपदेश कशात आहे, संघाची शिस्त राखण्याचा उद्देश हे विनय पिटकामध्ये होता. अपराध आणि शिक्षा यांचा उल्लेख याच्यामध्ये होता. संघटनात्मक व्यवस्थेचा पाया याच्यामध्ये होता. धार्मिक जीवनासाठी आवश्यक सगळं या विनय पिटकामध्ये आहे. मुख्यत्वे भिक्षू आणि भिक्षु भिक्षुणींची शिस्त, विनय, विनय म्हणजे काय, शिस्त. विनय हा शब्द त्याचा समानार्थी शब्द शिस्त आहे, तेवढं लक्षात ठेवा. पुढे सुत्त पिटक कशासाठी आहे बघा. सुत्त सुत्त पिटक गणित, युद्धनीती, बुद्धांचे उपदेश, कर्ण कर प्रणाली, सुत्त पिटक. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे. बुद्धांचं काय आहे या ठिकाणी, गणित, उपदेश, कर प्रणाली, चार आर्य सत्य याच्यामध्ये सांगितले, अष्टांगिक मार्ग याच्यामध्ये सांगितले सुत्त पिटकामध्ये, लक्षात ठेवा. सामान्य जनतेसाठी मार्गदर्शन याच्यामध्ये आहे. बौद्ध तत्वज्ञानाचा मुख्य भाग हा आहे आणि सर्वाधिक वाचला जाणारा पिटक हा आहे. बुद्धांचे उपदेश, बुद्धांचे प्रवचन सुत्त पिटकामध्ये आहेत. बघा, इंटरेस्टिंग आहे. अभिधम्म पिटक कशाशी संबंधित आहे? अभिधम्म पिटक कथा, तत्वचर्या व तत्वज्ञान, शिस्त, नियम, प्रवास वर्णन, अभिधम्म पिटक. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अभिधम्म पिटक मन, चेतना, भावना यांचा अभ्यास विद्वान भिक्षूंसाठी लिहिलेला हा ग्रंथ आहे अभिधम्म पिटक. बौद्ध मानसशास्त्राचा पाया याच्यामध्ये. चला उत्तर पाहिजेत मला कमेंट बॉक्समध्ये पटकन. समजायला कठीण आहे पण हे महत्वाचं आहे. यामध्ये आहे तत्वचर्चा, तत्वज्ञान, तात्विक जे आहेत विश्लेषण या अभिधम्म पिटकामध्ये आहे. नावातच अभिधम्म पिटक. पुढे जातक कथा म्हणजे काय बघा. आजचं आजची टेस्टच स्पेशल आहे, प्राचीन भारत. ओके, आता जातक कथा कथा आम्ही कशाला म्हणतोय? बुद्धांचं युद्ध, बुद्धांच्या पूर्वजन्माच्या कथा, मौर्य राजांची चरित्र, जैन धर्म ग्रंथ, जातक कथा सगळ्यांनी याच्या आधी ऐकलाय. जातक कथा कशाला म्हणणार? नैतिक मूल्यांची शिकवण देणाऱ्या या कथा आहे. मला उत्तर पाहिजे. चित्रकला, शिल्प याच्यामध्ये या कथांचा वापर आहे. सामान्य लोकांमध्ये या लोकप्रिय आहे. सांची असेल, भरहूत असेल, या ठिकाणच्या स्तूपांवर या कथा लिहिलेल्या आहेत. जातक कथा म्हणजेच बुद्धांच्या पुनर्जन्माच्या कथा आहेत. तुम्हाला हे लेक्चर फायदेशीर ठरत असेल तर नक्कीच लाईक करत चालायचं आहे, आपल्या मित्रांना शेअर करत चालायचं आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनबद्दल आपल्या मित्रांना सांगा. प्ले स्टोअरला जा, अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करा. ज्यांना हायकोर्ट भरती, चालकची तयारी करायची आहे, शिपाईची करायची आहे, क्लर्कची करायची, मला वाटतं महाराष्ट्रामधलं एक नंबरचं ॲप्लिकेशन, एकच कट्टा फक्त अभ्यास कट्टा असणार आहे. सम्राट अशोकाने धम्माचा प्रचार कशाच्या माध्यमातून केला? बघा, सम्राट अशोक हे धम्म कशाच्या माध्यमातून प्रचार करतायत? नाटक, शिलालेख व स्तंभलेख, ग्रंथलेखन, युद्ध. इंटरेस्टिंग आहे. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय हा संदेश सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं कशाच्या माध्यमातून? ब्राह्मी आणि खरोष्टी लिपीचा वापर यांनी या ठिकाणी केला. शासकीय प्रचाराचं पहिलं उदाहरण म्हणजे हे उदाहरण होतं ते. आणि इतिहासाचा विश्वासार्ह स्रोत म्हणून आपण याच्याकडे बघतो ते आहेत शिलालेख, ते आहेत स्तंभालेख. हे फार महत्वाचं आहे, ते अजूनही आपल्याला ते पुरावे दिसतात. दीपवंश आणि महावंश हे ग्रंथ कोणत्या देशाशी संबंधित आहे? जबरदस्त प्रश्न आहे. दीपवंश आणि महावंश ग्रंथ भारत, नेपाळ, श्रीलंका, चीन. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे बौद्ध ग्रंथ आहे, पहिली गोष्ट तर सगळ्यांना माहिती आहे. पाली भाषेत लिहिलेले हे ग्रंथ आहेत. त्या देशाच्या इतिहासाचे हे स्रोत आहे. बौद्ध धर्माचा प्रसार याच्यामधून झाला आहे. भारत श्रीलंकेचा संबंध दाखवणारे हे ग्रंथ आहे. श्रीलंका या देशाशी संबंधित दीपवंश आणि महावंश या ग्रंथाचं महत्व काय? उत्तर दिलंय मी तुम्हाला, उत्तर दिलंय. वेद, श्रीलंका भारत इतिहास, व्यापार नोंदी, युद्ध वर्णन. उत्तर तुमचं माझ्या आधी आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. भारत आणि श्रीलंका यांचा प्राचीन जो इतिहास आहे त्याचा उल्लेख या ठिकाणी आहे. बौद्ध भिक्षूंची माहिती असेल, मौर्य काळाचे स-, काळाचे संदर्भ असेल, भारतीय इतिहासाचा परकीय स्रोत म्हणून आपण याच्याकडे बघतो. अशोकाचं धम्म विजय म्हणजे काय? धम्म विजय आम्ही कशाला म्हणणार? युद्धाने विजय केलाय, आर्थिक विजय झालाय, नैतिक आणि धार्मिक विजय झाला, राजकीय सत्ता वाढवली आहे, कशाला म्हणणार तुम्ही धम्म विजय? हिंसेऐवजी विचाराला महत्व दिलं. प्रजेला जिंकायचं ही संकल्पना होती सम्राट अशोकांची. साम्राज्य स्थिर ठेवायचं होतं, नैतिकता पाहिजे होती. नैतिक आणि धार्मिक विजय म्हणजेच धम्मविजय ही ती कन्सेप्ट होती. बौद्ध धर्मातील अष्टांगिक मार्ग कशासाठी सांगितलाय? अष्टांगिक मार्गाचा उद्देश काय? राज्य, कारभार, व्यापार, दुःखातून मुक्ती, युद्ध विजय. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. कशासाठी आहे? सम्यक दृष्टी, सम्यक आचार आणि असे अनेक आठ मार्ग. आत्मसंयम, नैतिक जीवनाचा मार्ग तुम्हाला माहीत असला पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. दुःखातून मुक्तीसाठी अष्टांगिक मार्गाचा स्वीकार या ठिकाणी केलेला आहे. बौद्ध धर्मामध्ये मध्यम मार्गाचा अर्थ काय? बघा, मध्यम मार्ग म्हणजे काय? फक्त भोग, फक्त तपस्या, भोग व तपस्या यांचा त्याग, राजकीय जीवन. मध्यम मार्ग म्हणजे काय? बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मध्यम म्हटल्यावर एक संतुलित जीवनशैली या ठिकाणी अपेक्षित आहे. बुद्धांनी ज्ञानप्राप्तीनंतर हा मार्ग सांगितला. सर्वसामान्यांसाठी तो सर्वोत्कृष्ट आहे. बौद्ध धर्माचे वैशिष्ट्य याच्यामध्ये दिसते. आणि भोग नकोय, अति तपस्याही नको आहे, यांचा त्याग या ठिकाणी बुद्धांनी सांगितलं आहे. ओके, मध्यम मार्ग, संयमी मार्ग, संतुलित मार्ग. जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर कोण होते? बघा, मी सगळ्या धर्माचं हळूहळू हळूहळू पुढे घेऊन चाललोय, काही सोडत नाहीये. एकदम कसा एकदम ओके मध्ये सगळं घेतोय. फक्त शेवटपर्यंत लेक्चर बघत चला. सगळे पन्नासच्या पन्नास सेशन ज्याने बघितले का त्याचे मार्क्स कटत नाही. ऋषभदेव, नेमिनाथ, अजूनही वेळ झालेला नाहीये, तुम्ही अजूनही बॅचला जॉईन होऊ शकता, तुम्हाला आधीचे सगळे लेक्चर भेटणार आहे. पार्श्वनाथ, वर्धमान महावीर चोवीसावे सगळ्यांना माहिती आहे, चोवीसावे तीर्थंकर सगळ्यांना माहिती आहे. मला पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, तुमच्या कमेंट्स महत्त्वाचे, अरे ॲक्टिव्ह असली पाहिजेत. लाईक करत चला, शेअर करत चला. इसवी सन पूर्व सहावं शतक आहे, कठोर तपस्या तपश्चर्या आहे. जैन धर्म जैन धर्माचा अंतिम प्रवर्तक म्हणून आपण यांना ओळखतो आणि अहिंसेचा प्रचार यांनी केला ते वर्धमान महावीर. वर्धमान महावीरांचा जन्म कुठे झाला? कुशीनगर, वैशाली, पाटलीपुत्र, राजगृह. बघा वर्धमान महावीरांचा जन्म इंटरेस्ट इंटरेस्टिंग आहे. लिच्छवी नावाचं गणराज्य क्षेत्र ते होतं. लोकशाही परंपरेसाठी यांना आम्ही ओळखतो. आणि महत्वाचं आहे, बिहारमध्ये ते स्थित आहे. महावीरांचा जन्म कुंडग्राम असंही त्याला म्हटलं जातं आणि वैशाली असंही म्हटलं जातं. कुंडग्राम किंवा वैशाली. जैन धर्माचं मुख्य तत्वज्ञान काय आहे? युद्ध, अहिंसा, यज्ञ, राजभक्ती. काही गोष्टी तर तुम्ही कट करणार लगेच. मन, वाणी, शरीराने काय असलं पाहिजे? तुमच्याकडे अहिंसा असली पाहिजे, तुमच्याकडे अहिंसा असली पाहिजे, कठोर आचरण असलं पाहिजे. बौद्ध धर्मापेक्षा अधिक कठोर आहे जैन धर्म, त्यांचं आचरण. अपरिग्रह म्हणजे काय? त्या तत्वाचा अर्थ काय? अपरिग्रह, संपत्तीचं संकलन, हिंसा, संपत्तीचा त्याग, राजसत्ता. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अपरिग्रह, भौतिक आसक्तीपासून मुक्ती मिळवणं याच्यामध्ये अपेक्षित होतं. साधूंना कठोर असे पालन त्या ठिकाणी करायचे होते. आत्मशुद्धीचा मार्ग म्हणून याच्याकडे बघितलं होतं. सांगा पटकन कमेंट बॉक्समध्ये. आणि जो आधुनिक उपभोगवाद आहे त्याच्या विरुद्धचं हे तत्व आहे. अपरिग्रह म्हणजे संपत्तीचा त्याग करणे. अनेकांतवाद या तत्वाचा अर्थ काय आहे? बघा, अनेकांतवाद, एकच सत्य, सत्य अनेक अंगांनी असते, हिंसा योग्य आहे, भोगवाद, अनेकांतवाद. सत्तावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रत्येकाचा दृष्टिकोन महत्वाचा, त्याच्या सहिष्णुतेचा आधार याला होता या तत्वाला. बौद्ध मध्यम मार्गाशी साधर्म्य सांगणारं हे तत्व होतं. सत्य अनेक अंगांनी असतं असा याचा अर्थ, अनेकांगवाद. पुढे जैन धर्मातील साधूंना कोणतं वस्त्र परिधान असतं? बघा, जैन धर्मातले साधू त्यांच्यासाठीचं वस्त्र, पांढरी वस्त्रे, केसरी वस्त्रे, काळी वस्त्रे, रेशमी वस्त्रे, जैन धर्मातल्या साधूंसाठीचं. तुम्ही बघितलं असेल, आपण समाजामध्ये वावरत असतो, आपल्याला बऱ्यापैकी या गोष्टीचं हे असतं. त्या ठिकाणी त्यांना आम्ही श्वेतांबर असं सुद्धा म्हणतो. श्वेतांबर ही कोणतं ते वस्त्र परिधान करतात. आणि दुसरे दिगंबर असतात जे नग्न असतात. हा प्रश्न श्वेतांबरासंदर्भात आहे. जैन संप्रदायासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. उत्तर तुमचं येतं यस. पांढरी वस्त्र जी आहेत ती या ठिकाणी श्वेतांबर. जैन धर्मामध्ये आत्मशुद्धीसाठी कोणत्या गोष्टीवर भर आहे बघा, आत्मशुद्धी, युद्ध, तपस्या व संयम, व्यापार, कर प्रणाली. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आत्मशुद्धीसाठी काय आवश्यक आहे? इंद्रिय निग्रहावर भर दिलेला आहे. इंद्रियांवर कंट्रोल असलं पाहिजे, कर्मबंधनातून मुक्ती असली पाहिजे. चला उत्तर पाहिजे मला. मोक्षप्राप्तीचं ते साधन आहे. जैन साधनेचा तो केंद्रबिंदू आहे. तपस्या आणि संयम आत्मशुद्धी घडवून आणतोय. जैन आणि बौद्ध धर्माचा उदय मुख्यत्वे कोणत्या कारणामुळे झाला? काय कारण होतं, का झाला उदय हा? वेदांचा प्रचार, सामाजिक विषमता, कर्मकांडांचा विरोध, परकीय आक्रमण, व्यापार वाढ. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे आणि सहज कळणार आहे. जे ब्राह्मण वर्चस्व होतं त्याच्या विरोधात ही धर्म उदयाला आले. समानता आणि नैतिकतेचा प्रचार करण्यासाठी हे धर्म उदयाला आले. सोपा धर्म, सोप्या भाषेमध्ये समजला पाहिजे असा धर्म, त्यासाठी आलाय. सामाजिक विषमता आणि कर्मकांडाचा विरोध म्हणून या धर्मांचा उदय झालाय, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर हायकोर्टची संपूर्ण तयारी करून घेतली जाते, हे तुमच्या मित्रांना सुद्धा माहीत असलं पाहिजे. चला तर वेळ कमी आहे, परीक्षा कधी डिक्लेअर होईल, सगळ्या पन्नासच्या पन्नास पी डी एफ तुम्हाला भेटणार आहेत. अभ्यास कट्टा ॲपवर डाउनलोड करता येतील, प्रिंट काढता येतील आणि प्रत्येक प्रश्नाचं detail analysis, detail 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 एकदम. म्हणजे तुम्ही नंतर तुमचं तुमचं वाचन करून सुद्धा अभ्यास करू शकता, ज्यांना लेक्चर्स बघायला वेळ नाही ते. चला एकदा सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.